सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदच्या माध्यमातून जे निवडणूक पुढील काही दिवसामध्ये होत असताना प्रभाग क्रमांक पंधरामध्ये असून अ, प्रभाग क्रमांक पंध पंधराचे शारदा भाडळे तसेच अ, राजीव भाडळे हे अधिकृत उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार अ, महेंद्र सरोदे आहेत. बघूया आपण या येथील नागरिकांशी आपण अ, सं स संपर्क करतो की काय होणार आहे. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव समीक्षा चव्हाण आहे.
अ, काय वाटतं तुम्हाला सास तुमची जी नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा होते, पहिली महानगरपालिका होती, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतंय ज्या काही उमेदवार बापूंनी आमच्यासमोर ठेवलेले आहेत ते असे ठेवलेले आहेत की त्यांच्या येण्यावरून असे थरथरलेच आहेत आणि जोरदार पंधरा नंबर म्हणजे जोरदार फक्त शारदाबाई भाडळे आणि राजूभाऊ भाडळे यांच्यानीच आवाज येतोय आणि फक्त दोन दोनच नाव येत आहेत, शिवसेना आणि शिवसेना, आणि येणार म्हणजे येणारच पंधरा नंबरमधून शिवसेना.
अ, तुमच्या प्रभागामध्ये अ, पाण्याचे, ड्रेनेजचे किंवा विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून जी कामं झाली त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पहिले इतकं दुष्काळी वातावरण होतं, म्हणजे पाण्यासाठी फार फार आम्ही त्रासदायक होतो या ह्या ह्याच्यामध्ये. परत लाईटीचं म्हणा, रस्त्यांचं तर विचारूच नका. पण बापूंच्या मार्गाने म्हणजे इथं जे काही बापूंचे आहेत कार्यकर्ते, बापूंनी फक्त आम्ही आमचा निरोप त्यांच्यापर्यंत पोचल्या पोचल्या टँकरची सुविधा चालू केलेली आहे. काही बायका कामाला जातात तर टँकरला भरता येत नाही पाणी, तर त्यांनी काही काही ठिकाणी टाक्या उभ्या करून दिलेल्या आहेत जेणेकरून पिण्याच्या पाण्याची सोय होते. आता इथं मला तर नाही वाटत कोणी पाण्यासाठी वंचित असेल. आणि रस्ते तर आता बऱ्यापैकी खूप चांगले सुधारलेले आहेत बापूंनी आणि माईंनी यायच्या आधीच आम्हाला खूप चांगली व्यवस्था केली आहे लाईटची. जिथून एक क्राईमचं वातावरण असायचं अशा ठिकाणी अशा ठिकाणी त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने भाऊंनी, राजू भाऊंनी आणि माईंनी लाईटीचं पण आम्हाला दिलेलं आहे की महिला तिथं सुरक्षित आहेत. आणि आम्ही आता बिनधास्त येऊ येतो पण त्या रस्त्याने, एकटं जातो पण, त्यामुळं आम्हाला असे सुरक्षित उमेदवार त्यांनी दिलेत म्हणून धन्यवाद त्यांना पण.
अ, त्यामुळं तुमच्या जी फुरसुंगी उरुळी नगर परिषदेवर कोणत्या पक्षाचा झेंडा फडकेल?
शिवसेना.
फक्त.
ताई धन्यवाद, thank you very much. आपल्याबरोबर पंधरा नंबरमध्ये मतदार भगिनी आहेत. ताई नमस्कार. पुढील काही दिवसामध्ये फुरसुंगी उरुळी नगर परिषदेची निवडणूक होते, काय वाटतं तुम्हाला? प्रथम निवडणूक नऊ वर्षांनी होते, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की शिवसेना येणार निवडून आणि यायलाच पाहिजे. त्यांच्या हाती आम्ही जे काही कामं सोपलेत, आमच्या काही अडीअडचणी आहेत ते पूर्ण करणार आहेत ते, आणि ते हक्काने ते करून देणार आहेत आम्हाला.
पाठीमागच्या ज्या काळामध्ये तुम्ही ज्यावेळेस तिथे राहायला आला, तुमच्या पंधरा नंबरमध्ये काही जे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील किंवा पिण्याच्या पाण्याचे जे प्रॉब्लेम होते ते प्रॉब्लेम पाठीमागच्या काळामध्ये कसे होते आणि आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून ज्यावेळेस आमदार झाले त्यांनी काही निधी वगैरे टाकून ह्या ठिकाणी तुम्हाला कुठेतरी महिलांच्यासाठी काहीतरी एक चांगलं काम केलं आहे का?
आमच्यासाठी आतापर्यंत म्हणजे शंभर टक्क्यामध्ये पन्नास टक्के त्यांच्याकडून कामं झालेली आहेत, पण अजून काही कामं उरलेत पन्नास टक्के.
काय कामं उरलेली आहेत?
आमच्याकडे ड्रेनेज लाईन नाही आहे आणि पाण्याची आमच्याकडे भरपूर टंचाई आहे.
हां हां
एक टँकर आम्हाला महिन्यातून दोन टँकर लागतात, एका टँकरला सातशे आठशे रुपये द्यावे लागतात. मग परत ड्रेनेजची टाकी आमची फुल भरते, ड्रेनेजला आम्हाला महिना होत नाही तर तोवर आम्हाला पैसे द्यावे लागतात. म्हणजे आम्हाला इथे स्वतःची घरं असून भाड्याच्या घरात राहिल्यासारखे आम्हाला इथे अशी अवस्था आहे आमची.
तुमच्या ज्या प्रभागाच्या ज्या शारदामाई भाडळे आणि राजीव भाडळे जे उमेदवार शिवसेनेने दिले आहेत त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
आमचं मत, आमच्या जे काही अपेक्षा आहेत त्यांनी आमच्यासमोर, आम्ही त्यांच्यासमोर मांडलेले आहेत. तर त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही तुमच्या काही जबाबदारी आहे ते आम्ही पूर्ण करून देऊ. आणि आम्ही त्यांच्या आमची आता आत्ता म्हणजे चार पाच महिन्यापासून ओळख झाली, पण बऱ्यापैकी त्यांनी आमचे प्रॉब्लेम सॉल्व केलेत, कामं आमचे केले ते बऱ्यापैकी.
कामं केले. हां हां हां.
काही लोकांना पाण्याची म्हणजे खूप भरपूर प्रश्न होते, तर थोडे आत्तापर्यंत जवळजवळ आले ते. म्हणजे त्यांनी अजून इलेक्शन चालू व्हायच्या आधीच त्यांनी बऱ्यापैकी कामं केले आहेत आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ते अजून इथून पुढेही ते कामं पूर्ण करून देतील आम्हाला.
तुमच्या नगरपालिकेवर पालिकेवर कुणा कोणत्या पक्षाचा झेंडा फडकेल असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला शिवसेनेचाच झेंडा पाहिजे.
म्हणजे येणार आणि नाही आला तर येणार अंडा.
हां, शिवसेना झेंडा येणार. आम्ही हक्काने, आम्ही जिद्दीने लढत आहोत.
अच्छा, म्हणजे त्यामुळे तुमच्या माई निवडून येतील.
आम आणि माईंचा आमच्या पाठीवरती हात आहे, त्यामुळे आम्ही जास्त टेन्शन घेत नाही आहे. आम्हाला स्वतःची घरं असून भाड्याच्या घरात आम भाड्याच्या घरात राहिल्यासारखं आहोत. मग तीन चार हजार रुपये आमच्या महिन्याला पाण्याला, ड्रेनेज टाकीला जात आहे. तर आम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे आणि ते ते सोडवणार आहेत. आम्ही त्यांना हक्काने पुढे आणू.
ओके ताई, धन्यवाद. त्यामुळे तुमच्या मनातला उमेदवार.
शारदामाई भाडळे, राजू भाडळे.
ओके, धन्यवाद, thank you very much.
आहे ताई नमस्कार. तुमची फुरसुंगी उरुळी नगर सार्वत्रिक निवडणूक होते, तुम्हाला काय वाटतंय निवडणुकीच्या आनंद होतो का, कारण प्रथम निवडणूक होती?
हो, आनंद खूप होतो.
हां, काय वाटतं तुम्हाला तुमच्या फुरसुंगी नगर परिषदेवर तुम्ही नवीन मतदार आहात, यंग आहात, तरुण आहात, तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी कुठल्या पक्षाची सत्ता येईल?
शिवसेनाच.
शिवसेनेची. का बरं शिवसेनेची?
कारण की आता बापूंनी खूप काम बिम केलं ते आणि क- स- सगळे नाही का बापूंचंच नाव आहे पुढं सगळ्याकडं.
हां बाप हां ममता बाप्पू.
ममताताई म ममताताई आणि बापूंचंच नाव पुढं आहे सगळ्याकडं.
अच्छा, तुमच्या प्रभागामध्ये काय अडचणी होत्या त्या बापूंनी सॉल्व्ह केल्यात?
हो.
ड्रेनेज लाईन किंवा पाणी
डे- पाणी नाही, परत रस्त्याचं सगळं सगळं ओके केलंय.
बस हो केलं.
म्हणजे सासवड हायवे रोड सगळं बापूंनीच कामं चालू केलेत ना.
अच्छा, तुमच्या ज्या उमेदवार आहेत तुमच्या प्रभागाच्या, काय वाटतं त्यांच्या बाबतीत तुम्हाला?
हो. काय नाही, चा शारदा भाडळे आणि राजूभाऊ भाडळे.
शार शारदा भाडळे निवडून येतील?
हो.
कोण नगर परिषद कोणता झेंडा फडकेल?
शिवसेनाच.
ओके, धन्यवाद, thank you very much. आपल्याबरोबर या ठिकाणी मतदार भगिनी मावशी आहेत. नमस्कार, काय तुमचं नाव काय म्हणले?
हो, नमस्कार. माझं वैजयंता तुकाराम नेवसे.
अच्छा,
आपल्या सगळ्या बंधू बहिणी सगळे इथं आपण जमलेले सगळे सहकार्य आतापर्यंत जसं आम्हाला सहकार्य झालं आहे तसं इथून पुढं पण व्हावं. आणि आता तशा बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे इथं. पण आमचं पण आहे ना, सगळे सामान्य लोकच आहेत कष्ट करणारे, तर आमचा टॅक्स वाचला पाहिजे. आमची ड्रेनेज
आता बापूंनी तुमचा जो टॅक्स आहे जवळजवळ ट्वेंटी फायच्या दरम्यान त्यांनी आणून ठेवला, परंतु बापूंनी तो टॅक्स माफ करायला लावला आहे ना?
भरपूर आहे. हो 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 माफ करायला लावलं आहे. आणि तसे अजून तरी आम्हाला म्हणजे ड्रेनेज लाईनीची अडचण आहे किंवा पाण्याची अडचण आहे. आणि
पाठीमागच्या काळामध्ये जी नगरपालिका होती त्यांच्या माध्यमातून तुमच्या या ठिकाणी काम नाही झालं का?
नाही झालं का अजून तरी नाही झालं.
हां हां
आता अजून काय असेल तर मला सांगता नाही यायचं. आणि आत्ता म्हणजे आम्हाला इकडून येताना सोय म्हणजे पुष्कळ झालेली आहे.
मायांनी केली का जे उमेदवार आहेत शारदा भाडळे आणि राजीव भाडळे?
एवढं मला नाही सांगता यायचं, कारण मी नसते जास्त इथं, मी कामाला जाते.
अच्छा, पण ते निवडून येते असं वाटतंय का तुम्हाला?
हा, येतील ना निवडून, जरूर येतील.
हां,
पण आमच्या महिलांना पण रोजगार हवा आहे, मुलां तरुण मुलांना रोजगार हवा आहे, किंवा लाईटीची रस्त्याची बऱ्यापैकी सोय झालेली आहे आणि अजून व्हावं.
ते कोण सॉल्व्ह करेल तुम्हाला असं वाटतं?
ताई तर करतील मला असं वाटतंय म्हणून.
काय काय ताईंचं नाव काय?
नाही मला शारदा भडाळे.
शारदा भाडळे.
हां हां.
ओके ओके, धन्यवाद, thank you.